प्रभाग क्रमांक 7मधील कोंदूर विमानतळालगत असणारा पाण्याचा बंधारा फुटल्याने परिणामी पावसाचे पाणी प्रभाग क्रमांक 7मधील अनेक कॉलनी परिसरात साचत असल्याने कॉलनी परिसराला जणू तलावाचं स्वरूप आलं आहे. त्यामुळे नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. यात प्रामुख्याने राजगुरुनगर, सप्तशृंगी पोलीस कॉलनी, गवळेनगर, श्रम साफल्य कॉलनी या भागातील नागरिकांना या साचलेल्या पाण्याचा त्रास निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत माजी नगरसेविका वंदना भामरे या प्रभागातील नागरिकांच्या मदतीला पुन्हा एकदा धावल्या असून यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी थेट प्रभागातील नागरिकांना घेऊन मनपात धडक मारली आहे. मनपा प्रशासनानं निवेदन देत तात्काळ व कायमस्वरूपी पाण्याचा निचरा करण्याची मागणी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी केली आहे. भामरे यांनी निवेदन देताच सहाय्यक आयुक्तांनी तात्काळ काम करून देण्याचं आश्वासन भामरे यांना दिलं आहे. त्यामुळे भामरे यांच्या प्रयत्नामुळे व पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक 7मधील नागरिकांना साचलेल्या पाण्यापासून कायमस्वरूपी मुक्तता मिळणार आहे. प्रभाग क्रमांक 7मधील माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी प्रभागातील नागरिकांसाठी अनेक विकास कामे देखील केली आहे. रात्री अपरात्री नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माजी नगरसेविका वंदना भामरे या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. त्याच माध्यमातून या पाण्याचा निचरा करण्याचा प्रश्न देखील माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या पाठपुराव्यामुळे नक्कीच सुटेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळी माजी नगरसेविका वंदना भामरे, कविता मोरे, सुरेखा अहिरे, मनीषा धामणे, शांतिकमल बैसाने यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.